Guys, welcome to video. तर गाईज, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. sujalop seven आपल्या चॅनलचं नाव आहे. गाईज, आज चाललो कामाला. बादशाह चाललाच कामाला जगूभाईसाठी. जगूभाई ऑलरेडी जातं, मी चाललो जगूभाईसाठी कामाला. आज पहिला दिवस आहे काय, बघू कसं वाटतं. ब्लॉग शूटला करू आपला आतमधील, नंतर उद्यासून करू. पण चाललो आज, बघतो आज काय काय विषय तो. हे बघा रस्ता कामावर जायचं बोललो, जंगल जिलेबी असं रस्ते. आणि आता नाही बोरा आंबा आंबा सगळं भेटतील बॅगी भरून, त्यामुळे चाललो. आणि मग पावसाचे चिंबर पण भेटेल इकडं. आता काय बघू आता काय होतं कंपनीत, जमतं का ना जमतं आपल्याला काय. चालतं काय, भेटू नंतर. इथे बाई इथं कामाला आपण या गोल्डाऊनला सगळं चांगलंच चांगलंच कोणी आहे ना. जगू भाई बसले आता, काम करू आता आम्ही, मग जेवायला जाऊ. ती वाघला बघा झाडावर किती आहे कंपनी गोल्डन मध्ये डायरेक्ट राशन. जगू भाई बोलतो काही नाही बोलते, अजून असतं बोलतो. हा बाबा बाई आई सगळी दिसत ना ब्लॅकवाली वाघला आहे उलटीला टाकल्या बघा ते. हा बा बेकार. लंच लंच टाइम चालू झाले आपला. जगूबाई मी थाली मागवली डायरेक्ट स्माईलमध्ये फुल. मी असलं बसलो काय बादशाली अख्खी थाली का पोचायला पावडतं खाली बरोबर.
पावर येते का हो?
तर काही बघा इथं पटरी ट्रेन गोल्डाऊन मध्ये डायरेक्ट ट्रेन तर नाही आला सामान, मेहनत करायची गरज नाही लागली.
आज आज किती रुपये मग नाही.
फोन लाव. काही ऑनलाईन गेम खेळतो, बघू पैसे येतात का जातात.
फावड्या कॉल.
भावडे बॉल उचल. काही
आजा, ऑनलाईन किती रुपये? हा, गेम खेळायला पैसे होते.
काहीच काम करून आता सुट्टी झाली आमची, पाच वाजलं तर चाललो आम्ही पटरीवली. बघा मजा आहे काय फुल आणि फुल पार एवढं कबुतर रास हे बघा, हे पारवा अशी रास आहे भरपूर बघायला भेटेल गाईज तुम्हाला आता आपल्या ब्लॉगमध्ये. उद्याच येऊ कामाला. बरं वाटलं गाईज आज काम केला. जगू आहे बघा पटरीली चालली, दररोज एकटा आज मी आलो. चालतं गाईज, भेटू तर लवकरच पुढं पुढं. यो यो का कामावली या जायचा रस्ता आमचा का एफ सेम बोलते फोन आला. गाईज बाय बाय, भेटू लवकरच नाही व्हिडिओमध्ये. आजचा ब्लॉग काय जास्त मोठा नाही झाला, पण आता नेक्स्ट ब्लॉग थोडा मोठा बनवतो आणि नेक्स्ट ब्लॉग पण बघायला विसरू नका. चालतं गाईज, बाय बाय.